प्रभाग क्रमांक 10 चे इच्छुक उमेदवार शशी जाधव हे प्रभागातील नव्हे तर शहरातील अजातशत्रू व्यक्तिमत्व. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांनी 2 वेळा महापालिका निवडणूक लढवली. त्यांनी महापालिकेत सभागृह नेतेपद भूषवले. आपल्या कारकिर्दीत अनेक विकास कामे त्यांनी केली. अशोकनगर, राज्य कर्मचारी वसाहत, जाधव संकुल, विश्वासनगर आदींचा समावेश असलेला हा प्रभाग नागरिकांशी थेट संपर्क साधण्याची किमया असलेले शशी जाधव यावेळी भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. त्यांनी आपल्या कामगिरीचा घेतलेला आढावा त्यांच्या शब्दात ऐकूया.
मी शशिकांत हरिभाऊ जाधव. मी गेल्या 10 वर्षापासून सातपूरच्या या संपूर्ण परिसरात, म्हणजे अशोकनगर परिसर असेल, संभाजीनगर असेल, राधाकृष्ण परिसर असेल, किंबहुना वसंत आपले विश्वासनगर, पवार संकुल, त्याचबरोबर वास्तुनगर, स्वामी विवेकानंद नगर आणि जाधव संकुल, पिंपळगाव बावला, एकच खेडं आमच्या या पूर्ण वार्डात असल्यामुळे आणि झोपडपट्टी तशी आमच्या वार्डात नाहीये, त्या मानाने 100% हा वार्ड सुशिक्षित वार्ड आहे. आणि या सुशिक्षित लोकांच्या अनेक अडचणी गेल्या 10 वर्षापासून मी बघतोय. या ठिकाणी पाण्याचे त्या काळामध्ये मोर्चे निघत होते, आज ते 100% झिरो झालेत. दुसरी गोष्ट, अनेक रस्त्यांचे प्रॉब्लेम होते, नवीन वसाहती वाढत होत्या, त्या आता 100% त्या ठिकाणी रस्त्यांचं डांबरीकरण, काही कॉन्क्रिटीकरण झालेलं आपल्याला दिसेल. या 15-20 दिवसापासून आपण जर बघितलं तर घंटागाड्यांचं नियोजन प्रॉपर होत आहे आणि हे नियोजन करत असताना अजून पुढे फार चांगल्या सोयी महानगरपालिकेच्या, पर्टिक्युलरली त्या टेंडरमध्ये गेडाम साहेबांनी आणि आत्ताचे कमिशनर साहेब आहेत कृष्णा साहेब, यांनी दोघांनी मिळून अतिशय सुंदर टेंडर हे बनवलेलं आहे. मला वाटतं ह्या टेंडरचा नीट अभ्यास जर प्रत्येक नगरसेवकांनी केला तर हे नाशिक स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक होण्यासाठी फार काही वेळ लागणार नाही. शिक्षकांशी खूप चांगलं त्याचं नातं असलं पाहिजे आणि हे सगळं करत असताना जे हुशार विद्यार्थी यांना चांगल्या अभ्यासिका उपलब्ध करून देणं, जास्तीत जास्त त्यांच्या सिलेबसचे बुक्स त्यांना अवेलेबल करून देणं. नाशिक शहरातील अनेक गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत की जे MPSC UPSC करून पास होऊन या शहरात सर्व्हिस देत आहेत आणि त्यांच्याशी जर प्रेमाचं नातं ठेवलं तर ते ह्या विद्यार्थ्यांसाठी अर्धा एक तास त्यांच्या ऑफिस आवर सोडून त्या मुलांना एक त्यांचा अनुभव जर त्यांनी त्यांच्या पुढे दिला तर मला वाटतं त्याचा खूप मोठा बेनिफिट होतो. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझ्या इथली जी माऊली अभ्यासिका आहे ती अशोकनगर पाण्याच्या टाकीजवळ आहे. त्या ठिकाणी जर आपण आजही तुम्ही जाऊन चौकशी केली तर त्या ठिकाणी आतापर्यंत गेल्या 2 वर्षामध्ये जवळपास 70 ते 72 विद्यार्थी MPSCच्या परीक्षा पास झाले. त्यातील अनेक विद्यार्थी आज सरकारी नोकरीमध्ये लागलेले आपल्याला दिसून येतील.
मला वाटतं एवढी मोठी काळजी करणारा नेता, पालकमंत्री हा नाशिक शहरात आपण बघतोय, तर मला वाटतं ही लोकांना अजून काय पाहिजे? चांगलं गार्डन असावं, चांगलं रस्ते असावं आणि एक चांगला सुशिक्षित नगरसेवक असावं की ज्याने लोकांना फक्त चांगलं बोलत राहावं, पॉझिटिव्ह विचार ठेवावं, कोणावर राग ठेवू नये आणि जेवढं मला माहिती तेवढं मी द्यायचं, नाहीतर मी पक्षाच्या वरिष्ठ माणसाकडे नेऊन त्यांचं मनोगत त्यांना सांगून त्याला फायदा कसा होईल एवढं केलं तरी मला वाटतं या येणाऱ्या राजकारण इलेक्शनमध्ये त्या व्यक्तींना नक्कीच निवडता येईल. आणि मी स्वतः आता समाधानी आहे की एक चांगल्या पक्षात जिथे मला वाव मिळणार आहे, माझ्या विचारांना संधी मिळणार आहे. मागच्या 10 वर्ष जे काही मला दाबून ठेवण्यात आलं होतं ते कामं माझे जे राहून गेलेत, मी नक्कीच बीजेपीच्या साथीने ही लोकांपर्यंत अजून चांगली कामं करण्याची मला संधी उपलब्ध होईल असं या ठिकाणी वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.